जय शिवराय मित्रांनो. तर आज आहे शिवराज्यभिषेक सोहळा आणि आज एक मोहीम राबवली आहे. आम्ही जाणार आहे सा सांकशी गडावरती. तर तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो, त्या गडावरती भरपूर टाके आहेत, तर ते टाक्या जरा स्वच्छ करण्यासाठी आम्ही जाणार आहोत आणि ही माझी पहिली मोहीम आहे. तर आमचा प्रवास बघा तुम्ही. सो नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर नवीन ब्लॉगवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर सगळ्यांना माझ्याकडून तुम्हाला शुभ सकाळ आणि शिवराज्यभिषेक सोहळ्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि आज आम्ही चाललो आहे गडावरती. अं, कुठला रे?
सांगशी गडावर चाललो आपण, सांगशी.
सांगशी गडावर. तर डायरेक्ट तुम्हाला आता भेटतो तिकडं बसच्या इथे. बघू कसं काय प्लॅनिंग चालू आहे. तर ब्लॉगवरती कंटिन्यू राहा, जरा पण स्किप नका करू. जे पण चॅनलवरती नवीन आलं असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुढे, let's go.
आपल्या बसची मस्त.
तर मित्रांनो आता विटाव्यामध्ये आणि हे बाकी सगळे बसने जाणार आहे आणि आम्ही इथं गाडीने जाणार आहे, कारण की बसायला जागा नाही भरपूर आतमध्ये. मित्रांनो आता आम्ही पोचलो इकडं आणि हे जो माझा पाठचा दिसतो रोड हा किल्ल्यावरती जाणार आहे आणि आम्ही गाडीवरती आलो म्हणून आम्ही पोचलोय. तर आता बसची वाट बघतोय, पोरं सगळे बसमध्ये आहेत आणि बाईक इथं लावलेली आहे, आम्ही साईडला थांबलोय, त्यांची वाट बघतोय. तर आम्ही किल्ल्यावरती का चाललोय हे तुम्हाला मगाशी सांगायचं विसरलो, कारण की ही जी मोहीम आहे ही त्यांनी राबवली आहे की किल्ल्यांचं म्हणजे दगड वगैरे काय ढासळली वगैरे ते नीट करायला आम्ही चाललोय. तर बघू कसं होतंय, काय काय काम आहेत बघू. आणि एक्साइटमेंट तर खूप आहे, कारण की फर्स्ट टाइमच चाललोय मी, असा मोहीम पहिलीच मोहीम राबवतोय मी. तर बघूया कसा होतोय ब्लॉग. तर मित्रांनो आता जस्ट खाली पोचलो इथं किल्ल्याच्या इथं. आता सगळेजण इथं इथं बस लागली आहे, सगळे पोरं तिकडे गेलेत आणि आम्ही गाडी इथं लावली. तर आता डायरेक्ट वरती जाणार आहे.
अल्पेश,
वापरतोय.
कोणी बनवलं रे?
प्रवास कसा झाला तुझा?
ए, कोणी बनवलंय?
अरे एकदम मजा आहे फुल. रात्री अकरा वाजता बनवलं भाई.
म्हणून बोल एडिटर मंद आहे.
मी नाही गेलेलो,
ए अल्पेश,
तर बघू कसा होतोय, काय काय नाही समजेल वरती जाऊन आम्हाला.
मी सांगितलं फक्त कसं बनवायचं.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालोय, सगळं सामान वगैरे घेतलं आणि आता गड चढ स्टार्ट केलं आम्ही. बघूया कसा होतोय. हा, तर मित्रांनो, आता वरती चाललोय आम्ही.
जास्त नाही, पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला चढायचं.
तर बघू, इथं खाली तर काय घेण्यासाठी काय दुकान वगैरे तर नाही होत आहे. ऑलरेडी आम्ही ग- आणून ठेवलेला सामान, हातात भाजी वगैरे घेत. वरती जाऊन काय जेवण वगैरे बनवायचं असेल. सोबत ब्लॉगर आहेत आपल्यासोबत. साहिल, कैसा वाट रे?
एकदम भारी.
<laughs>
मग साहिलला आपल्याला आता इथून वरती जायला किती टाइम लागणार आहे?
चला
तुला काय अंदाज वगैरे काय आहे की नाही?
एक दहा मिनिटात आहे, दहा पंधरा मिनिटं बोलले.
तू कधी आलेला पहिले सांगशील?
नाही नाही, पहिल्यांदा ऍडव्हेंचर आपल्या
बघू कसा होता प्रवास.
मी लास्ट टाइम म्हणजे आलेलो सांगशीवरती, पण आम्ही खाली बसमध्ये खाली होतो, वरती नाही.
चॅनलवर.
इथपर्यंत आलो, रिटर्न खाली गेलो आम्ही.
मोहीम जी राबवली ती फर्स्ट टाइमच आलोय मी पण.
आमच्या दमले.
बघू कसं आहे.
दमलो काय.
ते बघा, ते बघा, पोरं आपल्या नावाने आवाज द्यायला लागले.
चल.
डेंजर विषय.
हे असं पुढे
अजून एक आहे काय सेम? <laughs> एवढा आता चढलोय वरती, अजून
दम लागला. हो, आपण थोडासा जागी पण नाही पोचलो पण चालतो येता आम्हाला एकट्याला चालायला नाही भेटत.
अजून अर्धा पण नाही चढलोय. <laughs>
पोचला, जास्त वरती नाही.
हम्म, थोडाच आहे, थोडा घाम सुटला बघा. अर्ध पण अर्ध्यात पोचलो फक्त अजून. हा,
ए ब्लॉगर,
ब्लॉगर भाई, आम्हाला पण घे.
कंटिन्यू चालू ठेवले.
उचल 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 पटकन. भाऊ, कसं वाटतंय?
हे बघ, गाजर बिजर घेऊन आलाय.
<laughs>
अरे
अल्पेश, कसं वाटतंय?
दमलाय तो, थकलाय, आयुष्याला थकलाय तो.
टोप घेऊन आलाय, टोप मध्ये
हा
मी एक बटाटा घेऊन आलो घरून.
काहीच नाही, एक बटाटा फक्त घेऊन आलाय.
बघा वरचा व्ह्यू बघा.
ए हे बघ आता ते
पण खरंच भाई, लोक जे घेऊन येतात
करतो आत्ताशी अर्धच झालंय.
अजून अर्धा बाकी आहे.
घे ना तू पण, तू पण ट्राय करते जरा. नुसतं चाललं का
<laughs>
बोलतोय ना बघा कसा.
नाही.
मित्रांनो, आता आम्ही इथून चढतोय.
ऊपर ऐसे जाना है, पे टाकी वगैरह है
हा बघा, इथून आहे असा रस्ता आहे, हा छोटीशी वाट आहे. तर वरती जाऊन तिथं काम करायचं, बघू तुम्हाला दाखवतो मी.
और मोहिम है वो स्टार्ट करना,
हां, आता कामाला सुरुवात करायची आहे. तिकडे अर्धे जण थांबलेत जेवण बनवायला.
संवर्धन करने के लिए टाकी ऑफ करने का अपने के लिए ऐसे आए थे.
आता इथून चाललोय.
अभी ऊपर सब लोग गए आधे जन, अभी हम लोग चढ़ रहे.
अ, कसा रस्ता आहे बघा.
आल्यानंतर आहे ना या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. झुंजोनी अवघ्याशी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. देशद्रोही तितुके कुत्ते, मारो निघालावे परते. देवदास पावती फत्ते, यधरती संशयो नाही. देव मस्तकी धरावा, अवगार कल्लोळ करावा, मुलूक बडवावा की बुडवावा धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
एकदम उभी दरी है गाइस.
तर मित्रांनो, आता इथला गाळ वगैरे काढायचा आहे, हे काम करायचं पहिला.
देखो सब लोग अभी अंदर आए, क्लियर करेंगे पूरा.
आधी हे क्लिअर करून घ्यायचं आहे. तर आता पटापट इथं कामाला लागतो.
तो गाइस अभी अल ये भी कर रहा है अपना आकाश भी कर रहा है. पत्थर इधर का मोटे, ये पूरा हम लोग बड़े बड़े पत्थर निकाल के बाहर अभी फेंक रहे.
ठीक है बाबू, दे दे वर दे, बस बस दे. हे घे.
गडावरती काम करणं वेगळीच मजा आहे.
हम्म.
हे काय पावड्या पाहिजे. मित्रांनो, आता जस्ट खाली आलोय वरून आणि काम वगैरे जरा झालंय थोडं. तर जरा इथं खाली नाश्ता वगैरे जेवण काहीतरी बनवतात, बघू काय बनवतात. जरा मजा येते गडावरती काम करायला सिरियसली. तर मित्रांनो, आता वाजले साडे अकरा आणि नाश्ता बनतोय आपला, पोहे बनवतोय. तर लेट झालेलं आहे ऑलरेडी, पण ठीक आहे. पण नाश्ता करून आता झाल्यानंतर नाश्ता वगैरे करतो, मग परत भेटतो, परत वरती जायचं आहे. तर मित्रांनो, आता जस्ट नाश्ता वगैरे करून झालाय, आता परत वरती जाऊन परत काम करायचंय. अर्धे जण वरती पोचले पण दिसतात का हे बघा. आता आम्ही पण वरती जातोय, साहिल पण तिकडे जरा एक त्याचा क्लिप घेतोय. तर मजा येते कधीतरी गडावरती आणि काम करा, शपथ मजा येते सिरियसली, जाम फुल इज्जत आहे भाई. आता वरती जाऊ, तुम्हाला वरती जाऊन परत व्ह्यू दाखवतो तुम्हाला. एकदम टॉपला जाणार आहे आता काम करायला. भाऊ म्हणजे टाक्यांचं काम चालू आहे वरती, टाक्या वगैरे सगळ्या साफ करून ठेवतात आता. तर दोन का तीन झाल्यात आता, अजून बाकीच्या म्हणजे खूप आहे तिकडे टाक्या, टाक्या तर भरपूर आहेत. तर आता जेवण पण तिकडे बनतंय, तर जेवण झाल्यानंतर अं, काम झाल्यानंतर मग जेवायला जाणार आहे आणि मग तिकडून डायरेक्ट घरी. तर आता पहिलं वरती जाऊ आणि तुम्हाला वरती भेटतो.
मित्रांनो आता दीड वाजलेत आणि इकडचं काम पण थोडं राहिले. आणि व्ह्यू बघा तुम्ही. आता व्ह्यू घेण्यासाठी वरती चाललो आहे आम्ही, माझ्यासोबत साहिल आहे. तर बघू कसा एक्सपिरियन्स होतोय. आम्ही दोघंच चाललोय कारण की दोन दोन वाजता काम संपल, मग आम्ही खाली जेवायला जाणार आहे. मग बोललो थोडा वेळ जरा वरती व्ह्यू घ्यायला जाऊ, तुम्हाला पण दाखवतो वरचा व्ह्यू, एक्सप्लोअर करतो. थांबा आता जरा इथून चढतो, जरा थोडीशी कठीण वाटे पण काय नाही. जय शिवराय. गडावरती फिरायला मजाच वेगळी आहे, काय पण बोला. हवा तर एवढी चालू आहे ना, आता मला माहित नाही तुम्हाला आवाज कसा येईल कसा नाही. हे बघा एक नंबर आहे. गडाचं नाव आहे सांशी, मस्त आहे, भरपूर टाक्या तिथं, खतरनाक असा व्ह्यू आहे वरती. आणि आम्ही दोघं जण चाललोय. आवाज येतोय की नाही माहित नाही मला, कारण की हवा लय चालू आहे इथं. हे बघा, हे बघा, जाम भारी. एक टाकी आहे, पाणी नाही. व्ह्यू बघा, व्ह्यू, व्ह्यूची मजा घ्या. हवा भरपूर आहे इथं. आवाज येतोय की नाही मला माहित नाही. जाम भारी वाटतं इथं वरती. किल्ल्यावरती येऊन आनंदच वेगळा आहे. बेस्ट फिलिंग आहे, बेस्ट फिलिंग, कडक. बघा तिकडं पण आहे. बघू आता इथून तिथपर्यंत कुठपर्यंत जागा आहे ते बघतो आणि मग तिथे जाऊन जरा शू एक शूट वगैरे करतो थोडं. पहिला इथं वरती जाऊन येतो. तर जरा मजा घेऊ जरा. छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी.
जय शिवाजी. हा काय हवा आहे. डोंगर रांगा बघा, दिसतो तुम्हाला तो कर्नाळा गड आहे तुम्हाला.
चला तर तुम्हाला वरती जाऊन भेटतो. इकडे तर अजून वरती जातो.
वो वहां से अच्छा रहेगा.
बघा तो वरती ज्यावेळी वरती चाललो तिकडे जाऊन सांगतो, दाखवतो तुम्हाला. जाम हवा आहे, जाम. मी स्वतः हलतोय, एवढी हवा आहे, विचार करा मग. <laughs> मोबाईल तर पूर्ण घट्ट पकडलाय. हा, एक्सप्लोअर करायला भारी आहे. काम तर भावा विचारू नका, घरातल्या कामापेक्षा महाराजांच्या गडावरती काम केलेलं पण एवढी बेस्ट फिलिंग आहे ना, थकल्यासारखं वाटत नाही. आणि थकलो तरी पण महाराजांचं नाव घेतलं ना, एवढा जोश येतो ना अंगामध्ये, काय सांगू तुम्हाला. तर वरती पण जायचंय, आधी हवाला एक्सप्लोअर करतो. व्ह्यू बघा, व्ह्यू व्ह्यू बघा फक्त तुम्ही, व्ह्यू व्ह्यूचा आनंद घ्या, जाम मजा येते. हा, अशा अंगावरती काटा येतो ना, असं सरळ येतो ना महाराजांचं नाव घेतल्यानंतर. चला भेटतो तुम्हाला तिकडे त्या साईडला, त्या साईडला पण जायचंय, तिकडे जाताना तुम्हाला भेटतो. मित्रांनो तुम्हाला तिकडून दाखवलेला मी की ह्या साईडला येणार आहे हा व्ह्यू बघायला. तर आता इकडं आलोय, तिथून पुढे जायला जागा नाही, इथून फक्त इथपर्यंत जाऊ शकतो, त्याच्या पुढे जायला जागा नाही आहे, पण ती आपल्याला माहीत नाही, कारण की आपण इथं पहिल्यांदा आलोय. हाय वाट आहे तिथून खाली, पण जाण्यासाठी जरा तिकडे नाही जात, तिथूनच तुम्हाला दाखवतो. हवा लय तिकडे जातो खाली, कारण की खाली पण टाक्या वगैरे सगळ्या साफ करून झाले. आता खाली जेवण्यासाठी जातो आम्ही. तर आता तुम्हाला ते खाली भेटतो.
हाँ.
तर मित्रांनो, ही एक टाकी आहे गडावरती, ह्याचं आम्ही पाणी पिलेलं मगाशी पण, कारण की गडावरती आल्यानंतर ह्याच्यातलं पाणी प्यायची मजाच वेगळी आहे. तर आता ह्याच्यावर येऊन बसलोय. कसं वाटतं इथं? अल्पेश the blogger
Alpesh the blogger एकदम लाजून खाजून बसून.
लाजून लाजून बसले. मजा वेगळी आहे गडावरचं पाणी खरंच प्यायला मजा वेगळी आहे सिरियसली. आणि एवढं बघा ना, फिल्टर टाईपच आहे बघा, एकदम फिल्टर पाणी आहे.
अल्पेश घे चल.
तर आता खाली जातो मित्रांनो. आता फायनली गड उतरलो खाली आणि तिकडं सगळे जेवायला बसलेत. तर आता तिकडे चाललंय जेवायला. <laughs> कुठे इथून आहे ना खाली उतरलं नका, तसंच पाय टाकत टाकत या खाली, टाक पाय अजून राईट. हा तिथं टाक. हा या आता तिथून खाली या आता घसरत. <laughs> या घसरत, खाली माती आहे, या दगड नाही, या घसरत. <laughs> फायनली उतरलाय हो. आता आता इथं बॅक साईडला आलोय आम्ही फांद्या घ्यायला.
हे बघ घेतलं.
<laughs> लय छोटा घेतलाय.
ए भाई एकामध्ये एकामध्ये काम पच्चीस डायरेक्ट.
ये हळू हळू. <laughs>
एकामध्ये झालं नसतं जेवण.
अजून झालं नाही काय का बाकी आहे?
अजून जेवणासाठी लाकडे कमी पडतात, त्यासाठी आपण आलो.
ओके, लाकडं कमी पडत होते तर पाठी साईडला आलो इथं खाली. बघू शकता वरती. हा वरचा एक्सप्लोर केलाय मी मगाशीच.
एवढा टोपात बनवला असता ना.
हा पाऊस पडला पाहिजे, ढगांचा तर आवाज येतोय. आता इथून आम्ही वरती जाणार आहे. तर मित्रांनो इकडचं काम झालेलं आहे. बिफोर मगाशी बघितलं असेल, आता आफ्टर बघा. हे बघा, हे दगडे वगैरे सगळे काढलेत आणि गाळ वगैरे त्या साईडला त्या साईडला फेकून दिला गाळ. आणि मोहिमेची माझी फर्स्ट फर्स्ट दिवसच आहे हा मोहिमेला मी अटेंड करतोय. तर फिलिंग एवढी भारी होती ना, काम करायला पण फुल मजा आली. लय गाळ होता. अजून तरी इथून दोन तीन मोहीम आहेत, करा झाल्यानंतर मग हे सगळं साफ होईल. तर मित्रांनो हे तुम्हाला दलदल वाटत असेल, पण हे दलदल नाही, हे पाणी आहे. हे बघा, हे बघा, वरती जरा शेवाळे शेवाळे टाईप झालं आहे, पण हे पाणी आहे पूर्ण. मगाशी मला तेच वाटलेलं काहीतरी वेगळं आहे, पण उतरल्यानंतर तिथं इथं मगाशी दगडावरती उतरलेलो काय आहे बघायला, पण तर बघा पाणी आहे. चला इकडं अजून एक आहे पुढं. इथं पण हेच आहे, पाणी टाईपच आहे बघा. फक्त आतमध्ये जायला भेटणार नाही, इथूनच बाहेर बघून घ्या, कारण की अंधारामध्ये दिसणार नाही आतमध्ये. तर काय तिथं आवाज ऐकायचा का तुम्हाला? बघा, ओ थांब थांब एक मिनिट. ओम नमः शिवाय. तर मित्रांनो आता जेव्हा जेवायला बसतो इथं, बघूया जेवण कसं झालं.
घेता करावा विचार,
मुखी घास घेता करावा विचार,
कशासाठी हे अन्न मी सेवनार,
कशासाठी अन्न मी सेवनार,
घडो माझी हातुनी देश सेवा,
सेवा,
घडो माझी हातुनी धर्म सेवा,
सेवा
म्हणून मिळावी मला शक्ती देवा.
म्हणून मिळावी मला शक्ती देवा.
पुण्यश्लोक छत्रपती
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय.
धर्मवीर
आठवावे रूप शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. हो मंडळी, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सरकी देणे कैसे असे. सकळ सुखांचा केला त्याग, म्हणून साधिले तो योग. राजसाधनांची लगबग कैसी केली, याउनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष. या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, यलोकी परलोकी उरावे कीर्ती रूपे. निश्चयाचा महामेरू, बौद्ध जनांची आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
जय श्रीराम.
महादेव.
आजची सेहेचाळीस मोहीम आहे आणि या ठिकाणी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान पनवेल आणि पेन यांच्या माध्यमातून म्हणजे हे सर्व नियोजन करतात आणि आपल्यासारखे सर्व शिवभक्त, शिवपाईक, वारकरी, धारकरी या ठिकाणी सर्व एकत्र येतात. आता दादांची संस्था आहे, माऊली संस्था, आणि आज आपले सर्व स्वराज्य मित्रमंडळ, अशा वेगवेगळ्या संघटना आहेत किंवा संस्था आहेत, त्या या ठिकाणी एकत्र येऊन गडाला सेवा देतात. आणि आपण जसं आज काम केलं संवर्धनाचं, टाकीचं जे गाल होता तो जर आपण काढण्याचा प्रयत्न केला, अशा इथे या ठिकाणी भरपूर टाक्या आहेत आणि त्या पूर्णपणे दगडांनी मातीने भरलेल्या होत्या. त्या जवळजवळ आता आपण, आपण ज्या शंभर टक्के टाक्या होत्या त्याच्यामधले ऐंशी टक्के टाक्या आपण या ठिकाणी मोकळे करण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे तुमच्यासारखे आमच्यासारखे सर्व एकत्र येऊन केलं काम. कारण की शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांनी जे सर्व हिंदवी स्वराज्य उभं केलंय ते या गडकोटांच्या बलावरच. आणि ते गडकोट म्हणजे शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या रूपाने जिवंत ते स्मारक आहेत. ते आपण जपले पाहिजे, त्यांचं संवर्धन केलं पाहिजे, संगोपन केलं पाहिजे. त्यासाठी आपण या मोहिमा घेतो. आपण मोहिमा घेत असताना तुम्ही जसं आज जोडला गेला आमच्यासोबत, तसं आपले इतरही मित्र आहेत त्यांना सुद्धा या कार्यात आपण जोडलं पाहिजे. तुमचे मित्र, तुमचे घरा घरातले कोणी असतील त्यांना सुद्धा गडावर घेऊन आलं पाहिजे. गडकोटांचे महत्त्व त्यांना सांगितलं पाहिजे. कारण की हे गडकोट होते म्हणून आपलं हिंदू स्वराज्य आहे. जेव्हा जेव्हा परकीयांची अतिक्र आक्रमण या आपल्या गड महाराजावर किंवा स्वराज्यावर झाली तेव्हा तेव्हा या गडकोटाने त्यांना सा-, साथ दिलेली आहे. आणि त्याच्यामुळे मुळे हे हिंदू स्वराज्य उभं राहिलेलं आहे. ते सं-, त्यांचं संवर्धन, संवर्धन आणि संगोपन हे आपण केलं पाहिजे, आपलं ते कर्तव्य आहे. हे जर तर आपण तो इतिहास आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीला सांगू शकतो. ते समजून आपण हे काम केलं पाहिजे. हे आता हे काम जोपर्यंत या सांगशीगडाला मोकळा श्वास किंवा गतवैभव जे आहे म्हणजे महाराजांच्या काळात जसं असेल तसं तर आपल्याला करता येणार नाही, पण जेवढं आपल्याला करता येईल ते आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि या मोहिमा निरंतर चालू राहणार आहेत. तर तुम्ही जेव्हा जेव्हा तुम्हाला समजेल बाबा सांगशीगडावर मोहीम आहे त्या त्या त्यावेळी तुम्ही या मोहिमेत सहभागी व्हा. दादा त्यांच्या सर्व सहकाऱ्यांसोबत नेहमीच सहभागी होत असतात, तर आपण सुद्धा या मोहिमेत सहभागी व्हा. एवढं तुम्हाला या सांगशीगडाच्या सेवेकरांकडून एक विनंती असेल. जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर मित्रांनो, प्रवासामध्ये जांभळं खायची मी वेगळीच मजा आहे, गावची फिलिंग. हा किती काढलेत बघा आम्ही. एक स्टॉल
ये तिथं आहे एक अजून.
डेंजर, वरून चढ वरून काढतोय ते बघा, दिसला का?
कच्ची काढू नका हो.
मजबूत खाल्ले, पोट भरला माझा, तरी पण अजून एवढे एक्स्ट्रा आहेत. मित्रांनो, आता गड वगैरे फिरून वगैरे आम्ही इथं खाली आलेलो, पोरं पवायला गेलेली इथं. तर मध्ये येताना आम्ही रस्त्यामध्ये जांभळं पण खाल्ली आणि गडावरती फुल मजा आली आम्हाला काम वगैरे करायला. आणि पहिलाच एक्सपिरियन्स होता, तर फिलिंग एकदम भारी होती. इथं साहिल आहे आणि I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, कारण की गड किल्ल्यांवरती फिरून आपल्या पुढचं भविष्य, पुढचं जे जनरेशन आहे त्यांच्यासाठी म्हणजे इतिहास काय आहे ते त्यांना पण समजलं पाहिजे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला थोडंफार समजेल. तर I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा की ब्लॉग कसा झाला.